अंजनगाव तालुक्यातील लाखनवाडी, कोतेगाव, डोंबाळा, एकलरा यासह इतर परिसरातील शेतकऱ्यांनी लाखनवाडी गावात उपोषणाला सुरुवात केली. शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, गावातील महिला सरपंच आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील या उपोषणात सहभाग घेतला होता. हरिण, रोही, रानटी डुक्कर हे हिंसक प्राणी शेतातील पिके मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त करत असल्याने शेतकरी वर्ग धास्तावलेला आहे. या त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी संबंधित वन विभाग, सामाजिक वनीकरण विभाग, अंजनगाव तहसीलदार कार्यालय आणि आमदार गजानन लवटे यांना निवेदनाद्वारे माहिती दिली. जोपर्यंत या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त वन विभाग करत नाही आणि आम्हाला नुकसान भरपाई देत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचं उपोषणकर्ते शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आरोग्य केंद्रासमोर या ठिकाणी गावकरी मंडळी उपोषणाला बसले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की वन्यजीव प्राणी जे आहेत ते शेतकऱ्यांना त्रास देत आहेत. त्यात डुकरं असतील, हरणं असतील आणि रोही असतील, अशा प्रकारचे जे प्राणी आहेत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांचा कळपचे कळप निर्माण झालेले आहेत आणि शेती उद्ध्वस्त नासधूस होत आहे. त्यामुळे हे आज उपोषणाला बसले आहेत आणि त्यांची रितसर मागणी आहे, त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, माझ्यासोबत आहेत अ, भाऊ, आपलं नाव काय?
विजय गोविंदराव देशमुख.
बरं, आपण कशासाठी बसला या ठिकाणी?
हे वन्य प्राण्यांना जंगलातून घालवासाठी किंवा गावातून घालवासाठी ही सर्व जनावरं
गावात गावात पण येतात.
गावात पण येतात.
बरोबर.
आणि हे सगळे पहाडी पहाडी जनावर आहे. आमच्याकडे नावाली दिसत नव्हतं, पण एवढ्या संख्येनं वाढले हे आता की म्हणजे फार मोठ्या प्रमाणात.
आणि शेतीचे
हे सर्व घालवायचे इथून किंवा घेऊन जा इथून, असं म्हणणं आहे आमचं.
पद्दे रामपुरा गावातील रहिवासी, मी जातीचा शेतकरी. शेतकरी म्हणून शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणं आपलं आदिमय कर्तव्य. त्या कर्तव्याला अनुषंगून आम्ही जे विजयराव देशमुख यांनी जे अनुषंगाने आज उपोषण चालू केलं त्याला जाहीर पाठिंबा दर्शवण्यासाठी आज आम्ही जमा झालेलो आहोत. तमाम शेतकरी बांधवाच्या वतीने शेतकऱ्यांनी जे पावलं उचललेत त्याला यश मिळालं नाही. आज आम्ही विजूभाऊच्या नेतृत्वाखाली एकवटून असा असा लढा निर निर्धार करायचा आहे की जेणेकरून आजपर्यंतचा मोबदला जर शेतकऱ्यांना मिळत
ठाम राहील मी इथलं.
उपोषण सुरूच राहील.
सुरूच राहील.
काय तुमचं म्हणणं आहे?
बंदोबस्त करा पाहिजे.
हा लाखनवाडीजवळून माझं गाव एकलारा म्हणून तीन किलोमीटर आहे. त्या वन्य प्राण्याचा एवढा त्रास आहे आमच्या कास्तकाराला की उभं पीक उभं उद्ध्वस्त करतात आणि रात्र रात्र जाऊनही त्या त्याचं नुकसान थांबत नाही. आणि आमच्या रात्रीचा रात्री अवत्री जाऊनही सुद्धा आमच्या जीवाला विनंती आहे की एक तर या जंगली प्राण्याचा बंदोबस्त करा.